खामगाव शहरालगतच्या जुगनू धाब्यावर आज दुपारी थरारक खुनाची घटना घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार युवक आणि युवती यांच्यातील वादातून ही घटना घडली आहे. दोघांनी एकमेकांवर धारदार शस्त्राने वार केल्याचे सांगितले जात असून यात दोघांचा मृत्यू झालाय. मृतकांची नावे साहिल उर्फ सोनू राजपूत व पायल पवार अशी असून ते दोघेही बुलढाणा जिल्ह्यातील Sakharkherda येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. मागील अनेक वर्षांपासून त्यांच्यात प्रेमसंबंध होते, मात्र त्यांच्यातील वादाचा शेवट आज दुर्दैवी ठरला. घटनेनंतर मोठ्या संख्येने नागरिक धाब्यावर जमले होते. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व परिस्थिती नियंत्रणात आणली. या दुहेरी खुनामुळे खामगाव शहर व परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी हलवले असून पुढील तपास सुरू आहे. प्रेम प्रकरणातून घडलेल्या या दुहेरी खुनाने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.